स्वर्गीय विनायक बाबूराव घरत स्मृती, स्वर्गीय प्रल्हाद बाबूराव घरत स्मृती यांच्या स्मृतीस अभिवादन करून आपण या मॅचला प्रारंभ करूया. दुसऱ्या फेरीतील खरं तर ही लढत आपल्याला पाहायला मिळते, जिथे एका बाजूला टीम चांभारली आणि त्यांचा संपूर्ण संघ आणि त्यांच्या विरोधात आपल्याला पाहायला मिळते team Rudra eleven, team Harshada Riyansh and Ajay seventy four, team Borkhar. पहिल्याच बॉलवर अगदी आपण पाहतोय ऑफसाईडला ड्राईव्ह केलं तर बॉलला स्क्वेअर ऑफ the wicket फटका सजवण्याचा प्रयत्न झाला. ऑफसाईडला तीन फिल्डर ॲज खरं तर मी म्हणेन अंतर्वर्तुळाच्या आतमध्ये एक शॉर्ट कव्हर पॉईंट, फर्स्ट स्लीपमध्ये एक फिल्डर आपल्याला पाहायला मिळाले, थर्ड मॅनमध्ये एक फिल्डर होते. अगदी तीन क्षेत्ररक्षक ऑफसाईडला, संरक्षात्मक ही भिंत आपल्याला पाहायला मिळतीये. पहिल्या धावेनं सुरुवात झाली आहे. धावफलकाचं दार बोरखार टीमकडनं ओपन झालंय. बॅटिंग करत असताना फलंदाज साजन आणि विघ्नेश, हा बॉल वाईड असणार आहे. ज्यांच्या नावाने या स्पर्धेचं टायटल आपण पाहताय, ज्यांनी मराठी माणसाला ताठ मानेने जगायला शिकवलं, रडायला नाही तर लढायला शिकवलं, असे खरं तर मराठी माणसाच्या हक्कासाठी लढणारे नेतृत्व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब. ओ यावेळेला फ्लाईट दिली, बॉल आउट स्विंग केलंय. पाहूया ऍक्शन रिप्ले मध्ये किती बॉल टर्न झालाय, डेव्हिएट झालाय आणि काय पाहायला मिळतंय. यू टी सी च्या स्क्रीनवर फ्लाईटनं बीट केलं, किंचित बॉल टर्न झाला. आमचे साईराज गुणलेखक आम्हाला अपडेट करतायत. धावसंख्या झाली आहे ती फक्त दोन. ड्राईव्ह केलं, बैठक फटका, horizontal batted shot, that should be taken. Soft dismissal, फलंदाज बाद. साजन हा मोठा फलंदाज अगदी मी म्हणेन स्वस्तात बाद झालाय. सज्जन.
डोळ्यात डोळं भरून हाताला धरून नेणार का? लाडात गोड गोड होऊन मिठीत येणार का राया?
जन्मदिवसाच्या भरपूर साऱ्या शुभेच्छा देऊया. Happy birthday to you Mister Amit. Chambharli टीमचे सिनियर खेळाडू आज मैदानाच्या आतमध्ये त्यांचा खेळ आपण पाहतोय, ज्यांचा आज जन्मदिवस आहे. Many many happy returns of the day. In at number three फलंदाज आपण जरूर पाहताय नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये सोमनाथ आपल्याला पाहायला मिळतील. आज मॅचेस तितक्या गरमागरमीच्या होत नाहीयेत, परंतु अशाही वातावरणामध्ये आता इथून पुढे काय घडेल ते सध्या सांगता येणार नाहीये. हाही व्हाईट बॉल आहे. रणसंख्या एक पुढे जाईल पोहोचेल ते आपल्याला पाहायला मिळते. षटक क्रमांक पहिले सुरू असताना तीन या आकड्यावर काही मॅचेस वन साइड आपल्याला पाहायला मिळाल्या. काही मॅचेसमध्ये विकेट्स भरपूर गेल्या, आठवर सात विकेट्स आपण पाहिल्या मगाशी एका मॅचमध्ये. ड्राईव्ह केला बॉल इनसाइड आउटचा कलात्मक स्ट्रोक, अफलातून फटका, टायमिंग स्टायलिश स्ट्रोक. अगदी आपण पाहिलं तर फुटवर्क आणि खरं तर या फलंदाजाचं कौतुक आपण चेंडूवरची नजर जी ठेवली, ज्या पद्धतीने हा फटका सजवलाय, पहा ॲक्शन रिप्लेमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. खेळातलं सौंदर्य आणि टेनिस बॉल क्रिकेटची ब्युटी आणि ग्लॅमर वाढवणारा फटका पाहायला मिळाला. इनसाइड आउट आणि जिथे क्षेत्ररक्षक नाहीये अगदी आपण पाहिलं डीप कव्हर्स या रिजनमध्ये चौकार आलाय. रणसंख्या चार पुढे जात असताना आपल्याला पाहायला मिळते ती सात या आकड्यावर, seven for the loss of one wicket. सरळ सोडून दिला बॉल, मागच्या चौकाराचं दडपण, अवे फ्रॉम the reach चेंडू फेकला, कारण गोलंदाजाला ठाऊक आहे त्याच्याकडे चांगला अभ्यास आहे. ओमकार पाटील, ओमकारला ठाऊक आहे फलंदाजाचा स्टान्स, ओमकारला ठाऊक आहे फलंदाजाचा फुटवर्क, त्याच्याकडे असलेलं शॉट सिलेक्शन, ह्या सर्व काही गोष्टी परिपूर्ण अभ्यास करून मैदानामध्ये गोलंदाजी करतीये. आणि गोलंदाजी करत असताना ओमकारनं तंत्र दाखवलंय, जरी चौकार आला असेल तरी तो कमबॅक करू शकतो. हे केले त्यानं कमबॅक, टॅप केलं बॉलला, बॉल गेला ऑन साईडला, शॉर्ट मिड विकेट रिजनमध्ये फक्त एकच धाव मिळेल. गोलंदाजी म्हणजे फक्त चेंडू फेकणं नाही आहे आतिश पाटील सर, गोलंदाजी म्हणजे तंत्र आणि कौशल्य यांचा संगम. तुम्हाला टेक्निक तिथेही वापरली जाते, असं नाही की टेक्निक फक्त फलंदाजीमध्येच असते, टेक्निक ही तुम्हाला गोलंदाजीमध्ये सुद्धा वापरता यायला पाहिजे. गोलंदाजीमध्ये टेक्निक वापरली तर तुमचं जर खरं तर मी म्हणेन महाराष्ट्र टेनिस क्रिकेट विश्व तुमची ओळख देईल आणि घेईल सुद्धा. हा स्विच प्रीमेडिएटेड स्ट्रोक, याला म्हणतात क्रिकेटमधलं धाडस, याला म्हणतात क्रिकेटमधलं साहस. पाहूया ऍक्शन रिप्ले मध्ये अप्रतिम फटका सजवलाय, स्विचचा फटका आणि बॉल गेलाय विघ्नेशच्या बॅटमधनं सीमारेषा पार येईल. हा कलात्मक स्ट्रोक, चौकार.
किती छान आवाज आहे बघा. आणि अतिसर शब्दरचना सुद्धा तितकीच सूचक आणि अतिशय सुंदर अशी आहे. आपल्याच गावातील भालचंद्र घरत हे संगीत कलाकार, त्यांनीच लिहिलेलं, त्यांनीच संगीतबद्ध केलेलं आणि त्यांनीच खरं तर गायलेलं हे गीत आपण जरूर ऐकताय आणि एन्जॉय करतो आपण या क्रिकेटसोबत हे संगीत. उरण तालुका म्हटलं की मग कलाकारांचा परिसर आहे, समृद्ध परिसर. बॅट आधीच फिरले, बॉल नंतर निघून गेलाय. किती वेगानं फेकला होता, परंतु मी म्हणेन फलंदाजाची थोडी घाई झाली. या अगोदरचा चेंडू जर का आपण पाहिला ना तर तो चौकार गेला होता. त्यानंतर दुसरं षटक बॉलिंग ट्रॅकवर संदेश मुंडे, एक यशस्वी गोलंदाज आहे. त्याची आतापर्यंतची वाटचाल फार चांगली राहिली आहे. आपल्या टीमसाठी चांगलं कॉन्ट्रीब्युशन ज्यांना नेहमी दिलंय. यावेळेला एज लागलाय, फिल्डर आहेत पाठमोरे मागच्या बाजूला, अगदी आपण पाहताय शॉर्ट थर्ड मॅन मध्ये चेंडूला रीड केलं, टप्पा कुठे पडणार, बॉल कुठे टर्न होणार आणि त्यानंतर मात्र चेंडूवरची नजर ठेवली, बॉलला ग्रिप केलं आणि ग्रिप करून फेकून दिलं. एक तर मिळाली आहे. रणसंख्या इकडे पुढे जात असताना पाहायला मिळते ती चौदा आकड्यावर गडी बाद झाला. एक बॅटिंग करणारी टीम आपण जरूर पाहत आहे, team Riyansh and Ajay seventy four team Borkhar, त्यांच्या विरोधात टीम चांभारली इलेव्हन चांभारली. खोल टप्प्याचा ball, ball back drive through the ball, येईल हा डॉट बॉल. आज ही विकेट मात्र आता गोलंदाजांच्याच प्रेमात पडली आहे. धावा येत नाही, धावांना थांबवलंय. आपण असं म्हणूया की गोलंदाजी करणाऱ्या टीमकडनं प्रभावशाली मारा झालाय आणि आताही होतोय. पहिल्या षटकामध्ये फक्त तेरा आल्या आणि दुसऱ्या षटकामध्ये सुरुवात फार छान झाली आहे. इथे फिरून मारायचा होता फटका, इथेही फटका फसलाय. विकेट किपर कोणती चूक न करता हा झेल टिपतील तिथेही आपल्याला पाहायला मिळाले आणि ओमकारनं पकडलेला हा झेल बॅट्समन क्रमांक दोन आणि संदेश मुंडे यांना मिळते पहिलं यश. एकूण धावसंख्या बॅटिंग करणारी टीम फक्त चौदा.
कारण आमच्या हल्दी लग्न सगळे लाईव्ह, त्याच्यामुळे मांडवात धिंगाणा करणारे कमी आणि मांडवाच्या मघारी धिंगाणा करणारे भरपूर. पण फार छान आम्ही एन्जॉय करतोय तुमचा डान्स. येस, शंभर टक्के. हो हो य. मराठी आणि इंग्रजी भाषेचं थोडं गमक आहे, आपण जरूर थोडी चर्चा करू ना. बघा तुम्हाला थोडं सांगतो मी. आणि इथे विकेट पडाली आहे, विकेट पाहायला मिळती आणि विकेट जी पडली आहे ना ती मोठ्या फलंदाजाची. थोडा आक्षेप जरूर घेतला होता, परंतु ॲक्शन रिप्लेमध्ये काय घडले पहा. बॉल टर्न झाला, अपील झाली आणि बॅट्समनला मात्र परतावून लावलंय. मास्टर अतिश सर, निलू फुले ना, बरोबर, आपल्या मराठी भाषेला आणि मराठी चित्रपटांना पुन्हा एकदा समृद्ध करणारे. त्यांचा एक शब्द आहे अलिंगन, त्याच्यावरनं फार आठवलं. मराठी भाषेची संपन्नता आपण जरूर सांगू. या चेंडूनंतर रणसंख्या झाली ती चौदा गडी बाद झाले तीन. ड्राईव्ह करायचं होतं, बॉलला कनेक्शन तितकं जमलं नाहीये. एक तर मिळाला, दुसऱ्या धावेचा कॉल झालाय. चांगली running between the wickets, very good and quick clever fielding, परंतु काय रनिंग बिटवीन the wicket आपल्याला पाहायला मिळाली आहे. चौदा धावा त्याच्यामध्ये ऍड करूया आपण दोन, रणसंख्या झाली ती सोळा, गडी बाद झाले ती तीन आतापर्यंत. हा तिसरं षटक प्रगतीपथावर असताना रजत मुंडे आपल्याला पाहायला मिळतील. रजत मुंडे एक अतिशय मी म्हणेन प्रतिभावंत खेळाडू, अकॅडमिक्सने इंजिनियर आहेत. फुल टॉस पिक केलाय, अजून एक विकेट मिळेल. हो, विकेट मिळाली आहे रजत मुंडेला आणि बॅट्समन क्रमांक तीन बॅटा बॅटिंग करणाऱ्या टीमसाठी बोरखार टीमला मिळालेला अजून एक धक्का. डिझाईन.
Pralhad Shinde, Atish Patil sir, Atish Patil sir, Pralhad Shinde बरोबर ना? या या गाण्याचं थोडासा पाठपुरावा आहे. हे गाणं जेव्हा लिहिलं गेलं, लॉन्च झालं आणि जेव्हा खरं तर इंटरव्ह्यू घेतली प्रल्हाद शिंदे यांची, तेव्हा त्यांना विचारलं होतं की नवीन पोपट आहे हे जे गाणं आहे ते इतकं फेमस होईल हे तुम्हाला तेव्हा ठाऊक होतं का, की तेव्हा तुम्हाला वाटलं होतं का? तर त्यांनी सांगितलं की तेव्हा आम्हाला वाटलं नव्हतं, पण आपण जी मेहनत घेतोय त्या मेहनतीला जर का न्याय देणारा, प्रतिसाद देणारा रसिक जर का असेल तर मात्र नक्कीच कोणतीही गोष्ट जगाच्या पाठीवर मात्र अशक्य असं नाही आहे. अगदी आपण समालोचकांचं सुद्धा तेच आहे. समालोचकांना खरं तर पाठीवर कौतुकाची थाप देणारा रसिक एक तर रसिक रसिक मिळायला हवा, तर मग समालोचकाचं मी म्हणेन अजूनही खरं तर मोटिवेशन होतं, वाढतं, पाठबळ होतं. अशा परिस्थितीमध्ये समालोचन अजून बहरत जातं. यावेळेला अजून एक डॉट बॉल की काय पंच इशारा करतायत की रिव्ह्यू घेतलाय तो कशासाठी, तर बॅकफूट लँडिंगसाठी, बरोबर? Front foot landing, front foot landing, yes. चला कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर झालेलं आहे की नाही ते आपण पाहूया. तोवर आपण पंचांना विचारतोय की ऑनफिल्ड शरद म्हात्रे सर आहेत तिसऱ्या पंचांच्या भूमिकेमध्ये, टीव्ही अंपायर म्हणून हा रोल आहे. So that should be fair ball. आणि एक ट्रान्सपरंट डिसिजन आपण दिलाय. तीन चेंडूंचा खेळ झालाय. आमचे साईराज आम्हाला अपडेट करताय. आतापर्यंत एकूण धावसंख्या झाली ती फक्त सोळा. चार चेंडू आतापर्यंत झालेत. हा चेंडू आम्ही काउंट केला नव्हता, सो चार चेंडू झालेत. Yes, sixteen on the score board. Drive करायचं होतं. It's a perfume ball. या लाल मातीचा सुगंध फलंदाजांना देणारा हा चेंडू. जबरदस्त बॉल. हा स्टॉक बॉल आहे रजतचा. रजतला आपण गेले कित्येक वर्ष पाहिलंय मुंबईमध्ये, रायगडमध्ये, पनवेलमध्ये, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, अगदी गोव्याला जाऊन सुद्धा त्यानं चांगला खेळ साकारला. रत्नागिरीमध्ये चांगला खेळ केलाय. वेट वॉच अँड ट्रान्सफर केलं. फलंदाजाच्या मतीचा आणि गोलंदाजाच्या गतीचा वापर करून फटका सजवला. येईल चौकार, प्रेशर रिलीज होईल, रणसंख्या पोहोचेल ती वीस वर. एकवीस धावांचं टार्गेट जरूर सेट झालंय. जोवर मात्र डीजे मास्टर गाणं सादर करतील. मराठी भाषेची संपन्नता काय? अलिंगन हे शब्द होतं. अलिंगन म्हणजे मिठी, मिठी म्हणजे बाहुपाश, बाहुपाश म्हणजेच करकमळांचा विलखा. हे शब्द जरी ऐकले ना तरी अंगावर शहारे येतात. परंतु या सर्वांनाच इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं तर हग. आणि आपण सेलिब्रेट करतो the hug day. हे फर हे हा फरक आहे मराठी आणि पाश्चात्य संस्कृतीचा. जाऊया आपण मॅचकडे. पहिल्या इनिंगचा खेळ झालाय. ऐकणार आहोत आम्ही अतिश पाटील सरांना. एकवीस धावा हे टार्गेट सेट झालंय. गडी बाद झाले ते चार. आणि या धावा चेस करण्यासाठी मैदानामध्ये पुन्हा एकदा रजत मुंडे आणि आर्मी उतरेल आणि या धावांना कशा पद्धतीनं चेस करेल किंवा या धावांना टीम बोरखार थांबवेल का, हा मोठा प्रश्नचिन्ह. परंतु या प्रश्नाचं उत्तर काही क्षणामध्येच तुम्हाला पाहायला मिळेल. आणि या मॅचचं विवरण पुन्हा एकदा आपण ऐकणार आहोत अतिश पाटील सरांच्या वाणीतनं. तीन षटकं, तीन षटकामध्ये अठरा चेंडू, अठरा चेंडूमध्ये धावा काढायच्या आहेत ते एकवीस.
हमें अपना खुद का मुकाम मालूम होना तो हम उस मुकाम तक पहुंचते हैं. दोस्तों, उद्या सायंकाळी साडेसातचं रिपोर्टिंग असेल, आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. फर्स्ट बॉल, पहली बॉल के ऊपर हमने देखा गति का इस्तेमाल किया था गेंदबाज ने, सही ठिकानों के ऊपर, सही जगहों के ऊपर ये गेंद को रिलीज किया. पहली बॉल डॉट. तीन ओवरों का ये खेल, इक्कीस रनों का टारगेट. जहां से देखा जाए तो शुभम डाकी एक ऐसे ट्रम्प कार्ड होंगे, इनके ऊपर काफी बड़ा दारोमदार. इस बीच पहली बॉल, दूसरी बॉल यहां पर आती हुई, काफी तेज बॉल थी, निशाना सही था, जगह सही थी, निगाहें सही जगह पर थी, लेकिन उसके बाद भी हमने देखा शायद इनर एज लगा था या नहीं, या संदेह मन में जरूर था. अपील आई थी लेकिन कैच भी छूटा था. पहले दो बॉल यहां पर बिंदी आती हुई, दो बड़े खिलाड़ियों के बीच बड़ा बैटल चलता हुआ. इस beach upper cut, inside out, point के खिलाड़ी के ऊपर से इस गेंद को खेलकर निकाला, गेंद गई सीमा रेखा के बाहर चार रनों के लिए.
हाफ ट्रैकर बॉल थी, पॉइंट के खिलाड़ी के ऊपर से बूट निकाला चार रनों के लिए। बढ़िया स्ट्रोक। अगली बॉल शुभम की, इस बीच टॉप एज, हवा में बॉल, गेंद के नीचे खिलाड़ी थे लेकिन पहुंच नहीं पाए गेंद के उस पार, लेकिन गेंद गई सीमा पार चार रनों के लिए। एक बार फिर के ऊपर पहले दो गेंद बिंदी आई थी बॉल के साथ, लगातार अगली दो गेंदों के ऊपर दो चौके खाए हैं इस गेंदबाज ने। इस बार हल्के हाथों से फ्लिक किया, क्लासिकल स्ट्रोक, कलाई का इस्तेमाल करते हुए इस गेंद को खेल निकाला। गैप सिलेक्शन बिल्कुल सही ठिकाना और गेंद गई सीमा रेखा के बाहर। ये हैट्रिक चौवा। इस बीच अच्छी बॉल जड़ में डाला था इस गेंद को, तेजी के साथ भागकर एक रनों को पूरा किया। तेरह रन स्कोर बोर्ड के ऊपर पहली ओवर यहां पर समाप्त होती हुई। मैं फुंडा टीम के कप्तान से विनती करूंगा कि आप प्रेजेंटेशन बॉक्स एरिया में आकर उपस्थित रहें। इक्कीस रनों का टारगेट था, तेरह रन पहले ओवर के बाद यहां पर जुड़ते हुए स्कोर बोर्ड के ऊपर। कोई भी सफलता अब तक नहीं मिली है। बारह गेंदों में आठ रनों की दरकार है। स्ट्राइक एंड के ऊपर रजत मुंडे। ये देखिए, हल्के हाथों से गेंद को खेलकर निकाला। शॉर्ट मिड विकेट के ऊपर खिलाड़ी तैनात थे, प्रोटेक्ट किया गया। इस गेंद के ऊपर महज एक सिंगल मिलती हुई।
इस बीच खूबसूरत बॉल उतनी खूबसूरत कैसे यहाँ पर खेला, गेंद गई है सीमा रेखा के ऊपर चार रनों के लिए। सच मानो तो मैदान के ऊपर कोई मजा नहीं है, लेकिन जीतू सामने खड़े हैं तो बिल्कुल मजा ही मजा है। तीन रनों का लक्ष्य यहां पर बाकी, दस गेंदे यहां पर शेष। गेंदबाज वेदांत, इनके हाथों में बॉल, इस बार फ्लिक करने का प्रयास, डीप फाइन लेग के ऊपर गेंद जा रही सीमा रेखा के बाहर। ये लगातार दूसरी जीत यहां पर दर्ज करते हुए शानदार जीत हासिल की है। ऐसा लगा था कि बड़ा मुकाबला होगा, लेकिन बड़े मुकाबले में ढेर हुई बोरखार की टीम, ढेर हुए बोरखार के खिलाड़ी और चांभारली टीम आगे बढ़ती हुई तीसरे अंतिम मुकाबले के लिए यहां पर तैयार होगी फुंडा टीम के खिलाफ।